पुण्यातील कसबा पेठेत पूर्वीच्या ढेरेवाड्यात व आत्ताच्या त्रिगुणेश्वर नावाच्या इमारतीमध्ये आपल्याला एक फार जुने मांदार गणपतीचे देऊळ सापडते. या मांदार गणपतीची एक खूप वेगळी व अपरिचित कथा आहे. 1917 साली ह.भ.प. इस्लामपूरकर नावाच्या कीर्तनकारांना कसबा गणपती देवस्थानात कीर्तन करताना असा एक दृष्टांत झाला की कसबा गणपती जवळच्या वाड्यात मी मांदार वृक्षाखाली आहे. कीर्तनकार इस्लामपूरकर शोध घेत घेत या ढेरेवाड्यात आले. वाड्यात असलेल्या या मंदार वृक्षाखाली त्यांना एक स्वयंभू गणपती बाहेर येताना दिसला. वाड्यात आल्या आल्या मांदार वृक्ष कोसळून पडला व त्यातून स्वयंभू गणपती बाहेर आलेला त्यांना दिसला. त्यानंतर मूर्ती स्थापन करून येथे छोटे मंदिर बांधण्यात आले. जवळपास 2000 साली या गणपतीची पुन्हा प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. आता हा मांदार गणपती म्हणजे काय? मांदार गणपतीचं वर्णन करताना असं सांगितलंय की मांदार वृक्षाच्या मुळाशी निर्माण होणारा, दंडाप्रमाणे जाड सोंड असणारा, पूर्ण 2 दात असणारा आणि 3 डोळे असणारा गणपती म्हणजे मांदार गणपती.
विरुठावी गणपती.